हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक प्रेरणादायी कथा घेऊन आली. बरेचदा आपल्याला एक वाईट सवय असते, आपण एखाद्याच्या सतत मागे पुढे करत असतो, पण समोरच्याला आपली किंमतच नसते. अशावेळी आपल्याला खूप त्रास होतो. तेव्हा हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुमची खरी किंमत काय आहे हे जाणून घ्या. एके दिवशी एक वडील आपल्या मुलाला एक घड्याळ दाखवतात आणि म्हणतात, हे बघ, हे घड्याळ माझ्या आजोबांनी मला दिलं होतं. 200 वर्ष जुनं हे घड्याळ आहे. हे घड्याळ घे आणि दागिन्यांच्या दुकानात जा आणि तिथे या घड्याळाची किंमत किती केली जाते हे पहा. मुलगा वडिलांचं ऐकतो आणि ते घड्याळ घेऊन दागिन्यांच्या दुकानात जातो. तिथे त्या घड्याळाची किंमत 150 रुपये केली जाते. मुलगा घरी येतो आणि वडिलांना सांगतो. आता ते वडील त्या मुलाला भंगाराच्या दुकानात पाठवतात. भंगाराच्या दुकानात मुलगा जातो. तिथे त्या दुकानात त्या घड्याळाची किंमत 20 रुपये केली जाते. मुलगा नाराज होऊन घरी परत येतो आणि वडिलांना घडलेला सर्व प्रकार सांगतो. आता वडील त्याला एका संग्रहालयात पाठवतात. मुलगा संग्रहालयात जातो. तिथे त्या घड्याळाची किंमत 5 लाख रुपये केली जाते. मुलगा आनंदाने घरी येतो आणि वडिलांना म्हणतो, तुम्ही दिलेले घड्याळ दुर्मिळ वस्तूंमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपल्याला त्यांनी 5 लाख रुपयांची ऑफर दिली आहे. वडील स्मितहास्य करतात आणि त्याला म्हणतात, मला तुला हेच सांगायचं आहे की तुझी किंमत जिथं आहे तिथंच तू राहा, जिथं नाही तिथं अजिबात राहू नको. लोकांना भंगार गोळा करायची सवय असेल तर ते भंगारच गोळा करतील आणि अशा व्यक्तींपासून दूर राहा जिथे तुझी किंमत केली जात नाही. काय मग, कसा वाटला हा व्हिडिओ? आहे ना प्रेरणादायी? नक्कीच आहे. तुमच्याही आयुष्यात अशा व्यक्ती असतील जे तुमची किंमत शून्य समजतात. त्यांच्या आयुष्यातून एक पाऊल मागे या आणि तुमचं आयुष्य सुखी आणि समाधानाने जगा. जे तुमचं असेल तो तुमच्यापर्यंत नक्की येईल, तुमची किंमत करेल. आणि अशा ठिकाणी जीव लावा जिथं 100% तुमचं प्रेम आणि तुमची कदर केली जाईल. आतासाठी एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आता हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.